अकरा जून. अपेक्षा न करणे हे परमार्थाचे बीज आहे. जेथे रोग असेल तेथेच औषध लावले तर उपयोग होईल. दुःखाचे मूळ कोठे आहे हे प्रथम पहावे. प्रपंचात काही न्यूनता पडली की दुःख होते. श्रीमंताच्या किंवा गरिबाच्या सुखदुःखात तसा फरक तो कोणता? एखाद्याजवळ पैसा पुष्कळ आहे, परंतु मूलबाळ नाही म्हणून तो दुःखी असतो. तर दुसऱ्याला संतती बरीच आहे, पण पैसा नाही म्हणून तो कष्टी होतो. तिसऱ्याला संतती, संपत्ती वगैरे सर्व आहे, परंतु पोटदुखीच्या विकाराने तो बेजार आहे. एकंदरीत सुखदुःखे कोणालाही सुटले नाही. जितक्या गोष्टी कमी पडल्या तितक्या प्रयासाने सुद्धा आणल्या, पण न्यूनता काही सरत नाही. दुःखावर आपण वरवर उपाय करतो, परंतु आपल्याला दुःखाच्या मुळाशी आपले मनच आहे हे नाही आपल्या ध्यानात येत. खरोखर सुखदुःख हे वस्तूत नसून आपल्या मनस्थितीवरच अवलंबून आहे. वस्तू चोरीला गेली त्यावेळी झोपेत आनंदात होता, पण जागे झाल्यावर वस्तू गेल्याचे समजल्यावर दुःखी झाला. म्हणजे दुःखी होते ते मन. तेव्हा औषध द्यायचे ते मनाला द्या. संतांनी मनाला शिकवण दिली. आजवर आम्ही विषय सुख सख्या मुलाप्रमाणे भोगले व परमार्थ सावत्र मुलासारखा केला. सावत्र आईप्रमाणे आम्ही मनाला शिकविले. ज्याचा सहवास झाला त्याप्रमाणे मनावर परिणाम होऊ लागले. विषयाचा सहवास गर्भापासून आपण ठेवतो, म्हणून विषयापासूनच आनंद खरा असे मानू लागलो. चोराला तो चोरी करतो हे पाप वाटत नाही असे आपण म्हणतो, पण त्याच्याही मनात भीती असतेच. ज्याचे बीज लावावे त्याची फळे खावी. आपण विषयाचे बीज पेरतो आणि विषयाची फळे दुःखदायक आहेत म्हणून मग शोक करतो. याला काय करावे? व्यापारी दरवर्षी आढावा घेतात, त्याप्रमाणे आपण माझे विषय किती कमी झाले हे पाहावे. जितकी प्रपंचाकरिता तळमळ करतो तितकी भगवंताकरिता करावी. प्रपंचातील अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमार्थाला जास्त उपकारक आहे.
अपेक्षा न करणे हे परमार्थाचे बीज आहे. परमार्थ हा परिस्थितीवर, श्रीमंती गरिबीवर, रोगी निरोगीपणावर वगैरे कशावरही अवलंबून नाही. मनाची स्वस्थता, अंतःशुद्धता, आचरणाची पवित्रता यावर तो अवलंबून आहे. प्रपंचातील सोयी आणि गैरसोयी या दोन्ही परमार्थाच्या आड येतात. आपण रस्त्यातून चाललो असता एखादे अत्तराचे दुकान पाहून थांबलो काय किंवा मिरच्यांचे दुकान पाहून थांबलो काय, रस्ता चालण्याच्या दृष्टीने दोन्ही घातकच ठरतात. प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईटही नाही. आपण आपली आसक्ती त्यात कालवतो म्हणून आपल्याला तो सुखदुःख देतो. ही आसक्ती काढणे याचेच नाव परमार्थ होय. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: शंका गेल्याशिवाय नाम स्थिरच होत नाही. जय श्रीराम.